कोगनोळी हायस्कुल येथे पारितोषिक वितरण. मान्यवरांची उपस्थिती, कौतुक व अभिनंदन. कोगनोळी येथील वीरकुमार पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कोगनोळी हायस्कूल व अंबिका आदर्श विद्यालयचा पारितोषिक वितरण सोहळा संपन्न झाला. अध्यक्षस्थानी निपाणी ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष राजेश कदम होते. हायस्कूलचे मुख्याध्यापक एस. एन. अलगुरे यांनी स्वागत केले. AP Kulkarni यांनी प्रास्ताविकात शाळेच्या वतीने वर्षभरात राबवण्यात आलेल्या विविध योजनांची व क्रीडा स्पर्धेची माहिती दिली. माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील, चक्रेश्वरी महिला मंडळाच्या अध्यक्षा आशाराणी पाटील, संचालिका पद्मा पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्या अमृता पाटील, ग्राम पंचायत अध्यक्षा वनिता खोत, ग्राम पंचायत सदस्य बाबुराव खोत, प्रियम पाटील आदी मान्यवरांच्या हस्ते क्रीडा व अन्य परीक्षेमध्ये यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून प्रशस्तीपत्र दिले. पंकज पाटील म्हणाले, अंबिका आदर्श विद्यालय व हायस्कूल येथील सर्व शिक्षक चांगले काम करत असल्याने शाळेचा निकाल चांगला लागत आहे. गेल्या 4-5 वर्षांमध्ये शाळेमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या वाढली आहे. सर्व विद्यार्थ्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करत आहे. शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी प्रयत्न करावे असे आवाहन केले. यावेळी प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन अनिल चौगुले, ग्रामपंचायत सदस्य सचिन खोत, कुमार कापसे, सविता पाटील, मानव जगताप, आबा समडोळे, पूनम डांगरे, उदय मोनाप, संभाजी पाटील यांच्यासह अंबिका आदर्श विद्यालयचे शिक्षक, विद्यार्थी, पालक, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ, महिला, युवक मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. अमोल आवटे यांनी सूत्रसंचालन तर RA Dongre यांनी आभार मानले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी. मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.